मॅडम नमस्कार.
नमस्कार, मी डॉक्टर लता पुणे, आयुर्वेदा कन्सल्टंट. आज आपण इथे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त एकता दौडमध्ये सामील झालेलो आहोत सर्वजण. तर मी एक मिनिटामध्ये सरदार वल्लभभाई पटेलांच्या कार्याबद्दल सांगेन की इंग्रज जेव्हा भारतामध्ये आले तेव्हा भारत हा विविध संस्थानांमध्ये विखुरलेला होता. इंग्रजांनी दीडशे वर्ष राज्य केलं आणि परत जाताना जैसे थी परिस्थिती ठेवून गेले, म्हणजे वेगवेगळ्या संस्थानांमध्ये भारताला सोडून. तेव्हा मग हे वेगवेगळे संस्थान आम्ही आमचे आमचे राजे असे घोषित करायला लागले. तेव्हा सरदार वल्लभभाई पटेलांनी पूर्ण संस्थानांना एकत्र करून अखंड भारत निर्माण केला. तेव्हा कुठे आज आपण अखंड भारत पाहतो. यामध्ये पण काश्मीर म्हणा, जुनागडचं संस्थान म्हणा किंवा हैदराबाद संस्थान म्हणा, हे स्वतंत्र भारतामध्ये विलीन व्हायला तयार नव्हते. तर अक्षरशः सरदार वल्लभभाई पटेलांनी हैदराबाद संस्थानला भारतामध्ये विलीन करण्यासाठी पोलीस कारवाई केली, देशांतर्गत सैनिकी कारवाई करता येत नाही म्हणून. तर सरदार वल्लभभाई पटेलांचं फार मोठं आपल्यासाठी देणगी आहे की अखंड भारत निर्माण करून दिला. नाहीतर आज आपल्या भारताच्या मध्यभागी हैदराबाद संस्थान म्हणजे पाकिस्तानशी संबंधित, म्हणजे एक कॅन्सर पोटामध्ये राहिला असता आपल्याला गुजरातला जाण्यासाठी किंवा काश्मीरला जाण्यासाठी किंवा हैदराबादला जाण्यासाठी विजा काढावा लागला असता.
स्वादिष्ट असा नाश्ता या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन तर्फे. कुणीही नाश्ता केल्याशिवाय जाऊ नये. अतिशय सुंदर असा नाश्ता या ठिकाणी व्यवस्था झालेली आहे.
तर एक मोठं कार्य केलेलं आहे, एकतेचा संदेश दिलेला आहे, अखंड भारत निर्माण केलेला आहे. ते त्यासाठी आपण इथे एकता दौड घेतलेली आहे. धन्यवाद.
रन फॉर युनिटी या दौडचं आयोजन केलेलं आहे. सर्व तळेगावातील नागरिक बंधू भगिनींना विनंती आहे, आपण या दौडमध्ये सहभागी व्हायचं आहे. आणि भारत माता की एक भारत, एक भारत.
भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम.
एकता दौड म्हणजे रन फॉर युनिटी याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्व तळेगावतील नागरिक बंधू भगिनींना विनंती आहे, सूचना देतो की सर्वांनी हे सर्टिफिकेट घेऊन जायचंय, कोणी या ठिकाणी विसरायचं नाहीये. आणि त्यानंतर आपल्या तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनच्या वतीनं सर्वांना स्टेजच्या डाव्या बाजूला अल्पोपहाराची व्यवस्था केलेली आहे. सर्वांनी अल्पोपहारच करून या ठिकाणी जायचं आहे. धन्यवाद.
दौडचं आयोजन पोलीस विभागातर्फे करण्यात आलेलं होतं. पोलीस विभागाच्या विनंतीला मान देऊन ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी उपस्थित राहिले. मी पोलीस विभागाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. यशस्वी अकॅडमीचे स्टुडंट्स, उभरते अधिकारी तेही पोलीस विभागाच्या विनंतीला मान देऊन या दौडमध्ये सहभागी झाले, त्याबद्दल पोलीस विभागातर्फे मी त्यांचेही आभार मानतो. गोल्डन क्लब चे रनर हेही उपस्थित राहिले, मी त्यांचेही आभार मानतो. रोटरी क्लब यांनी या दौड कार्यक्रमामध्ये जान आणली, मी त्यांचेही आभार मानतो. आणि सर्वांचे आभार मानून या ठिकाणी हा दौड कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं मी या ठिकाणी जाहीर करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. सर.